3 दिवसांच्या सुट्ट्यांमुळे चाळीसगावचा कांदा बाजाराला मोठा फटका बसलेला आहे. भावही कमी झाल्यानं कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालेत. उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाल्यामुळे 31 मार्च नंतर निर्यात खुली होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. ती फोल ठरल्यानं तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या. उन्हाचा कडाका वाढल्यामुळे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. जळगाव जिल्ह्यात मार्च महिन्याच्या अखेरीस 42 गावांमध्ये पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झाली असून या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून 51 टँकर सुरू करण्यात आले. अंजरले समुद्रकिनारी ऑलिव्ह रिडले समुद्री कासवांचा महोत्सव सुरू झालाय. यावेळी 160 कासवांची पिल्लं समुद्रात गेली तर 30 एप्रिलपर्यंत हा कासव महोत्सव सुरू राहणार असून संवर्धन केलेली पिल्लं सुखरूपरित्या समुद्रात सोडली जात आहेत. हा महोत्सव पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. पावसाअभावी मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक कमी झाली आहे आणि त्यामुळे भाजीपाल्यांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला पुन्हा एकदा कात्री बसली आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये पोलिसांनी कोम्बिंग गस्त आणि नाकाबंदी करताना 123 गुन्हेगारांविरोधात प्रतिबंधात्मक कार्यवाही करून 155 गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. दारूबंदी कायद्याखाली एकूण 70 केसेस करून 76 आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क झालेले पाहायला मिळाले. अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये ऐन उन्हाळ्याच्या दिवसात रात्रभर बत्तीगुल झाली होती. त्यामुळे नागरिक रात्रभर उकाड्यानं हैराण झाले होते. सलग 5 तास वीज पुरवठा खंडित असल्यानं नागरिकांचा मोठा संताप झाला होता. उल्हास नदीच्या पुलावरून तरुणीनं नदीमध्ये उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केलाय. मात्र जलपर्णीवर तरुणी तरंगत असताना गावकऱ्यांनी तात्काळ अग्निशमन दलाच्या मदतीनं तिचे प्राण वाचवले. मात्र या मुलीनं आत्महत्या का केली याबाबत पोलिसांचा शोध सुरू आहे. दुर्गादेवी पाड्यामध्ये राहणाऱ्या प्रणववर धुळवडीच्या दिवशी घराच्या बाजूला राहणाऱ्या 8 ते 10 मुलांनी त्याच्या अंगावर फुगा मारला. केमिकलयुक्त फुगा मारल्यानं अल्पवयीन मुलाला इजा झाली आहे. त्यामुळे मुलांकडे केमिकल आलं कुठून याची चौकशी पोलिसांनी करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. कल्याण ते विठ्ठलवाडी स्थानकादरम्यान धावत्या लोकलमध्ये मोबाईल चोरी करण्यासाठी प्रवाशांच्या हाताला फटका मारल्यानं मोबाईल वाचवण्यासाठी लोकलमधून उडी मारल्यानं प्रवाशाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल केला असून कल्याण रेल्वे पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं लोकसभेसाठी पहिली उमेदवारी यादी जाहीर केलेली आहे. पहिल्या उमेदवार यादीमध्ये 8 जणांचा समावेश आहे. मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळे, कोल्हापूरमधून sanjay mandlik, हातकणंगलेमधून धैर्यशील माने यांच्यासह 8 ठिकाणचे उमेदवार जाहीर करण्यात आलेत. यामध्ये ठाणे आणि नाशिकमधील उमेदवार अद्याप घोषित करण्यात आले नाहीत.
शिवसेनेनं जाहीर केलेल्या यादीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचं नाव नसल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. तर दुसरीकडे यवतमाळ वाशिमच्या जागेवरून तिढा निर्माण झालाय. वाशिमच्या 5 वेळच्या खासदार असलेल्या भावना गवळी यांच्या नावाला भाजपचा विरोध असल्याची माहिती आहे. तर संजय राठोड यांना उमेदवारी द्यावी असा भाजपचा आग्रह आहे आणि यावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाहीये. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राहुल शेवाळे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. दरम्यान मुंबईतील दादरच्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन राहुल शेवाळे यांनी दर्शन घेतलं. मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जाहीर होताच बारणेंच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. मित्रपक्ष युतीधर्म पाळतील आणि आपण हॅट्रिक मारू असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला. अभिनेता govinda आहुजा यानं शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झाला असून गोविंदाला मुंबईतील वायव्य मधून उमेदवारी मिळण्याच्या चर्चा आहेत. असं झाल्यास ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरोधात गोविंदा असा सामना रंगणार आहे. अभिनेता गोविंदा आहुजाचं मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेमध्ये स्वागत केलं. गोविंदा शिवसेनेचा स्टार प्रचारक असेल, तसंच शिवसेनेच्या उमेदवारांची यादी लवकरच जाहीर केली जाईल असं मुख्यमंत्री म्हटले. जयंत पाटलांपेक्षा गोविंदा चांगला कलाकार असून एका कलाकाराचा अपमान म्हणजे अख्ख्या चित्रपटसृष्टीचा अपमान अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी जयंत पाटील यांना टोला लगावलाय. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले आहेत. गेल्या 14 वर्षांच्या वनवासानंतर आता पुन्हा राजकारणात प्रवेश करतोय असं गोविंदा यानं म्हटलं. रामटेक मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार rashmi barve यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आलाय. rashmi barve यांचे जात वैधता प्रमाणपत्र जात पडताळणी समितीनं रद्द केलेत. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज रद्द करण्याचा निर्णय घेतला. मनसेला महायुतीमध्ये घेण्याची आवश्यकता नाही असं रामदास आठवले पुन्हा एकदा म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. यावेळी त्यांनी भाजप मनसे युतीला विरोध केला. तर जागा वाटपात आम्हालाच काही मिळत नाही तर मनसेला काय मिळणार असा खोचक टोला देखील त्यांनी लगावला. navneet rana अमरावतीमधून भाजपकडून लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान उमेदवारी जाहीर झाल्यानंतर navneet rana यांनी सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली. दरम्यान अमरावतीमध्ये कमळ फुलणारच असा निर्धार राणा यांनी व्यक्त केलाय. 12 ते 13 वर्षांपासून जनतेची सेवा करत असून माझ्या कामामुळे लोक मला मतदान करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. माढा लोकसभा मतदारसंघासाठी मराठा समाज देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. मराठा समाजाचे 60 उमेदवार माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. अमरावतीतून abhijit adsul यांनी उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि अपक्ष लढण्याची तयारी केल्याचं त्यांनी सांगितलं. navneet rana यांची उमेदवारी दुर्दैवी असून त्यांचा प्रचार करणार नसल्याचं त्यांनी म्हटलंय. स्थानिक दोन्ही शिवसेना गट आपल्यासोबत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
वर्धा लोकसभा मतदारसंघात पहिल्या दिवशी 28 जणांनी 66 नामनिर्देशन पत्र घेतली. विविध प्रमुख राजकीय पक्षांसह अपक्ष उमेदवारांनी हे फॉर्म घेतलेत. पहिल्या दिवशी एकही फॉर्म दाखल करण्यात आला नाही. praful patel यांच्या विरोधात सुरू असलेल्या कथित घोटाळा प्रकरणाचा तपास सीबीआयनं बंद केल्याची माहिती समोर आली आहे. praful patel यांच्यावर यूपीए सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री असताना एअर इंडियासाठी विमान खरेदी व्यवहारात अनियमितता असल्याचा आरोप करण्यात आला होता. आरोपानुसार praful patel यांच्यावर सरकारचं 840 कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. ज्योती मेटे महायुती सोडून जातील असं मला वाटत नसल्याचं वक्तव्य pankaja munde यांनी केलंय. शिवसंग्राम पक्ष सध्या तरी महायुतीसोबत असून पक्षाबाबत निर्णय घेण्याचा त्यांना अधिकार असल्याचं त्या म्हटल्यात. धनंजय मुंडे, प्रीतम मुंडे आणि मी एकत्र प्रचार करणार नाही तर वेगवेगळा प्रचार करू असं देखील त्या म्हटल्यात. हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. महाविकास आघाडीमध्ये हिंगोली लोकसभेची जागा काँग्रेसला न सुटल्यामुळे नाराज पदाधिकाऱ्यांनी हे राजीनामे दिलेत. कळमनुरी तालुका अध्यक्ष, औंढा नागनाथ तालुका अध्यक्षांसह इतर 22 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीचे रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांनी रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांचं दर्शन घेतलं. तसंच येथील दर्ग्यामध्ये पीर बाबांचं देखील दर्शन घेतलं आणि यावेळी त्यांच्यासोबत पत्नी वरदा तटकरे, पुत्र अनिकेत तटकरे आणि पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जळगावातील पाळधीमध्ये मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. मिरवणुकीमध्ये गुलाबराव पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाज आक्रमक झालाय. जोपर्यंत मराठा आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाला मदत न करण्याची शपथ बीडच्या बेडूकवाडी गावातील नागरिकांनी घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनमाड परिसरासह ग्रामीण भागातील उष्णतेमध्ये वाढ झाली आहे. मात्र आज अचानक वातावरणात बदल होऊन ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं तापमानात घट झाली आणि त्यामुळे उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील भंडारी ग्रामपंचायत येथे बंद पडलेल्या आरो मशीनच्या दुरुस्तीवर तब्बल 1,33,000 खर्च करण्यात आला. मात्र अद्याप हे आरो प्लांट बंदच आहेत आणि त्यामुळे कागदावर दाखवण्यात आलेला खर्च गेला कुठे असा सवाल उपस्थित करत या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड आणि वैजापूर जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. ऐन उन्हाळ्यात झालेल्या पावसानं हवेमध्ये गारवा निर्माण झालाय, तर वादळी वाऱ्यानं कांदा, गहू, बाजरी, चिकू आणि आंबा पिकाचं नुकसान झालंय. हत्या प्रकरणातील फरार बोगस डॉक्टर आणि त्याच्या पत्नीला मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 12नं अटक केली आहे. मालवणीमध्ये अजीज पाली क्लिनिकच्या नावानं हे दाम्पत्य हॉस्पिटल चालवत होतं. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं वैद्यकीय प्रमाणपत्र नसल्याचं समोर आलं असून 2023 मधील हत्या प्रकरणात ते फरार होते.
कराड ते रबाळे प्रवासादरम्यान एक महिला प्रवासी 2.5 तोळे सोनं आणि 8,000ची रोख रक्कम विसरून गेली होती. नालासोपारा आगाराच्या चालक आणि वाहकानं ही रक्कम या महिलेला परत देत प्रामाणिकपणा दाखवलाय आणि त्यामुळे त्यांचं कौतुक होतंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याची रक्कम मिळालेली नाहीये आणि त्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. पीक विमा कंपनीच्या कार्यालयाबाहेर टाळ वाजवत असताना खरं तर टाळ वाजवत शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. तातडीनं नुकसान भरपाई मिळाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिला. तेजस ठाकरे यांच्या ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनला आणखी 2 वैशिष्ट्यपूर्ण पालींचा शोध घेण्यात यश आलंय. महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिमी घाटामधून निमास्पीस कुळातील 2 पालींचा शोध ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशननं घेतलाय. रत्नागिरीच्या दापोलीमध्ये रायगडवरून शिवज्योत आणून शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त अनेक गावात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिमगोत्सव विविधांगी पद्धतीनं साजरा करण्याची प्रथा कोकणात आहे. त्या पार्श्वभूमीवर सावंतवाडी शहरात 5 दिवसांचा रंगपंचमी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रंगपंचमीच्या निमित्तानं तरुणाई रस्त्यावर उतरली. डीजे ढोल ताशाच्या तालावर युवक थिरकताना दिसले. संभाजीनगरमध्ये 16 महिने एका महिलेचा हुंड्यासाठी छळ केलाय. 10 लाखांच्या हुंड्यासाठी महिलेला उपाशी पोटी ठेवण्यात आलं. तसंच तिचा अंघोळ करताना व्हिडिओ काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पती, धीर आणि सासू सासऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धाराशिव जिल्ह्यामध्ये आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून निवडणूक काळात पथकं गठीत करण्यात आलेली आहेत. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर देखील पथकं तैनात करण्यात आली आहेत. त्यानुसार सर्व वाहनांची कसून चौकशी केली जाते. आणि आता एक महत्त्वाचा रिपोर्ट पाहूयात. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आता सेलिब्रिटींची एंट्री झाली आहे. बॉलिवूड अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आपल्याला ही जबाबदारी मिळेल ती प्रामाणिकपणे पार पाडू असं गोविंदानं म्हटलंय. पाहूयात.
आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय.
लोकसभा निवडणुकीच्या मैदानात आता सेलिब्रिटींची एंट्री झाली आहे. बुधवारी बॉलिवूड अभिनेता गोविंदानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केला. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर गोविंदाला पक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महाविकास आघाडीला धक्का दिल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
या 14 वर्षाच्या वनवासानंतर सुरुवात रामराज्य जिथं आहे तिथेच त्याच पक्षात आदरणीय एकनाथ साहेबांच्या कृपेनं आज मी पुन्हा या पक्षात आलोय.
गोविंदाच्या शिवसेना प्रवेशाला लोकसभा निवडणुकीची राजकीय किनार असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गोविंदाला शिवसेनेकडून महायुतीची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळेच गोविंदानं शिवसेनेत प्रवेश केल्याचं बोललं जात आहे.
तुम्हाला पुन्हा निवडणूक लढवायला आवडेल का? इच्छुक आहात का तुम्ही?
हां, मला जे आता जे जे आमच्यामध्ये जे डिस्कस झाले, मला ते सूट होईल ते आर्ट अँड कल्चरमध्ये.
उद्धव ठाकरेंच्या पक्षानं मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकरांची उमेदवारी यापूर्वीच जाहीर केली आहे. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं अजून आपल्या उमेदवारीची घोषणा केली नाही. त्यामुळे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून गोविंदाची उमेदवारी निश्चित मानली जाते. इकडे गोविंदाच्या शिवसेना प्रवेशावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खोचक टीका केली आहे.
गोविंदा कांग्रेस से वहां चुनाव जीत गए थे और वहां कांग्रेस का माहौल तभी था. अब गोविंदा के जो फिल्में हैं वो अभी चलते नहीं है. गोविंदा अभी कोई बहुत पॉपुलर स्टार नहीं है, तो मुझे ताजुब हो रहा है कि किस लिए एकनाथ शिंदे साहब ने गोविंदा को बुलाया. दूसरा कोई अभी चलने वाला नट जो है, जिसकी अभी पॉपुलैरिटी अच्छी है, उसको लेना चाहिए था.
कलावंत आहे, कलाकार, त्याचा कधी अपमान करू नये. कसं आहे, माणसाचे दिवस कधी फिरतात ते माहीत पडत नाही. त्यामुळे आपण 360 डिग्री विचार करायचा असतो. आणि कलाकार हा कलाकार असतो. एका कलाकाराचा अपमान म्हणजे अख्ख्या सिनेसृष्टी, इंडस्ट्रीचा अपमान आहे. त्यामुळे जे बोललेत त्यांना त्याचं भुगतान करावं लागेल.
खरं तर अभिनेता गोविंदासाठी राजकारण काही नवं नाहीये. 2 दशकांपूर्वी म्हणजे 2004 साली गोविंदानं काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत गोविंदानं भाजपचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांना धूळ चारली होती. पण पुढे नेता म्हणून गोविंदाला फारसा प्रभाव पाडता आला नव्हता. त्यामुळे गोविंदानं राजकीय संन्यास घेतला होता. रुपेरी पडद्यावरचा हिरो नंबर 1 आता 2 दशकानंतर दुसऱ्यांदा राजकारणात नशीब आजमावणार आहे. गोविंदाला शिवसेनेनं मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिल्यास त्यांचा अमोल कीर्तीकरांशी सामना होणार आहे. राजकारणातल्या पदार्पणात यश मिळवणाऱ्या गोविंदाला दुसऱ्यांदा यश मिळणार का हे आगामी काळात स्पष्ट होईल. Bureau report, News18 Lokmat.